बीड जिल्ह्यातले बरेच आपण नारळी सप्ते पाहिले. त्या नारळी सप्त्याला प्रत्येक गावातून भाकरी जे आहेत ते त्या यायच्या. मात्र बीड जिल्ह्यामधील परळी तालुक्यातील दत्तगड देवस्थान आणि या देवस्थानाच्या महाप्रसादाची महापंगत जी आहे ते धाराशिवमधले जिल्ह्यातले जे दादासाहेब जाधव आहेत बोरीगावचे, त्यांनी ही महापंगत घेतलेली आहे आणि पोटभर सगळ्या भाविकांना महाप्रसाद मिळेल अशी सोय जी आहे ते त्यांनी केली. मात्र त्यांची महापंगत असून सुद्धा ते स्वतः या ठिकाणी येऊ शकले नाहीत. प्रति दरवर्षी ते येतात. मात्र किती मोठं मन त्या व्यक्तीचं म्हणावं लागेल, एवढी मोठी पंगत जी आहे ते दिली गेली, मात्र ते आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाहीत. काही महिला देखील माझ्यासोबत आहेत, त्यांना नेमकं काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर हे धाराशिवमधल्या एका व्यक्तीची पंगत आहे. आपल्याला वाटतं की आपल्याच तालुक्यातील ही वर्गणीच्या माध्यमातून पंगत वगैरे व्हावी असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही, स्व स्वतंत्र असन, स्वतंत्र त्यांचे.
वाटतं का तुम्हाला? कसं आहे, पोटभर जेवण होतंय असं सुंदर अशी पंगत आहे का?
हो, सुंदर आहे, सुंदर आहे, सुंदर आहे, सुंदर आहे.
बर, कार्यक्रम चांगल्या पद्धतीमध्ये पार पडला का ताई?
हो, नक्कीच नक्कीच, खूप छान.
आता खरं तर हे धाराशिव मधले हे व्यक्ती आहेत, त्यांनी ही पंगत दिली. आपल्याला वाटतं की स्थानिक लोकांनीच वर्गणी करून अशा पंक्ती वगैरे करायला पाहिजे?
हो, करायला पाहिजे.
करायला पाहिजे. जेवढा काही वेळ गेला तेवढा वेळ गेलेला समजला का या दत्तगड देवस्थानावर?
नाही समजलं, नाही समजलं.
महाराजांचं कोणतं वाक्य तुम्हाला आवडलं जेणेकरून?
काहीतरी केलं पाहिजे, दुर्जनापासून लांब राहिलं पाहिजे आणि म्हणजे सत्कार्याकडे वळलं पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. कुठून मावशी आलात तुम्ही?
वाट टाकली.
वनटाकळीवरून.
हं.
बरं, किती वर्षापासून येतात?
जसा गड आहे तसा येते.
बर, काय दिवसेंदिवस ही गड गडाकडे येण्याची भाविकांची भक्ती वाढली का?
तर वाढली जास्त.
बर, काय एकदम आल्याच्या नंतर प्रसन्न वाटतं का?
हं. हो.
बरं, गड इथला परळी तालुक्यातला आणि धाराशिव जिल्ह्यातल्या एका व्यक्तीने हे अन्नदान दिलंय. वाटतं की स्थानिक लोकांनीच हे सगळ्या महाप्रसादाचं नियोजन करायला पाहिजे?
आणि हो, वाटतंय ना, सगळ्यांनाच करावं आपण.
काय करायला पाहिजे? महाराजांनी प्रत्येक गावामध्ये यायला पाहिजे की स्वतः तुम्ही या इथं आणून द्यायला पाहिजे?
असं प्रत्येक घरातून हे पाहिजे.
बर, म्हणजे महाराजांनी यायला पाहिजे,
हं. आम्ही आम्ही आणाय पाहिजे महाराजांना. हं.
म्हणजे तुम्ही गडावर, म्हणजे दत्त जयंती आली की प्रत्येकात इथं येऊन अन्नदान द्यायला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून महाप्रसाद बनायला पाहिजे.
हो, सगळ्यांना आनंद वाट.
बर, आज जे दादासाहेब जाधव यांनी हे जे महाभोजन दिलेलं आहे महाप्रसादाची पंगत, हे पोटभर जेवण होण्यासारखं आहे का?
हो ना, पूर्ण पोटभर जेवण करण्यासाठी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक या भक्ताच्या भाविकाच्या येत असलेल्या प्रतिक्रिया आज सुंदररित्या नियोजन जे आहे ते दत्तगड देवस्थानाच्या भाविकांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आले आणि मन तृप्त होईल असं भोजनाची व्यवस्था जी आहे ती केली गेली. मात्र दादासाहेब जाधव यांची बंधू जे आहेत ते देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. त्यांचे कुटुंबातील प्रमुख म्हणून ते आहेत, त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करतो. जाधव साहेब, खरं तर अ, तुमचे बंधू येऊ शकले नाहीत, मात्र तुम्ही या ठिकाणी आलायत, काय भावना आहेत? मन तृप्त करणारं भोजन या ठिकाणी दिलं गेलंय,
आनंद वाटतो आणि असंच जन्मोजन्मी असंच आमच्या हातून आणि आमच्या भावाच्या बंधूच्या हातून अन्नदान व्हावं. आणि पहिल्यापासून आमचे वडील दत्तू बापूराव जाधव, राहणार बोरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, यांना अत्यंत तारांबळीच्या काळात सुद्धा अन्नदान करण्याची आवड होती आणि त्यांनीही भरपूर अन्नदान केलं. आणि त्यांच्यापेक्षा आमचे बंधू दादा जाधव हे भरपूर असे आणि मोठेपणाने मोठ्या मनाने अन्नदान करीत आहेत आणि आमच्या आईवडिलांचे खरंच त्यांनी एक स्वप्न साकार केलं आहे आणि गावाचं बोरीगावचं नाव भरपूर असं नावलौकिक केलेलं आहे.
तुम्ही किती जण सोबत आलात बोरी?
मी रणजित सुरवशे, बोरी. हे आमचे जाव आहेत दादासाहेब जाधव. समाजसेवेची त्यांना भरपूर आवड आहे, अन्नदानाची.
आता ही महा महाप्रसादाची पंगत त्यांनी दिली, खूप प्रसन्न वाटतंय तुम्ही त्यांच्या या अ, कार्यामध्ये या ठिकाणी आलात.
हा, कारण आम जावई असल्यामुळे आम्ही आलो ना, कारण अभिमान आहे आम्हाला त्यांचा. हां हां.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन काही या दत्तगड देवस्थानावरून नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर जे आहे ते दत्तगड देवस्थानाच्या अ, भक्तांनी ही सोय जी आहे ते एका ठिकाणी केली असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, परळी.